सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माळशिरसचे डॉक्टर सिद यांच्या लहान मुलाचे 10 लाखाच्या खंडणीसाठी अपहरण करण्यात आले होते. त्याचा शोध पंढरपूरच्या पोलिसांनी करून मुलाला सुरक्षित परिवाराच्या हवाले केले. परंतु यासाठी सोलापूरच्या LCB पथकाला याचे रेवॉर्ड देण्यात आले. त्यामुळे पंढरपूरच्या पोलिसांचे खच्चीकरण झाल्याची भावना निर्माण झाली आहे.
मागील काही दिवसापूर्वी माळशिरसमधील डॉक्टर सीद यांच्या 9 वर्षाच्या मुलाचे 10 लाखासाठी अपहरण करण्यात आले होते. जिल्हा पोलीस प्रमुखांनी याची गंभीर दखल घेत संपूर्ण जिल्ह्यामध्ये नाकाबंदी करून गुन्हेगारांना अडचणीत आणले. त्यामुळे गुन्हेगारांनी या मुलाला पिलीवच्या घाटामध्ये सोडले. मात्र पंढरपूर पोलिसांनी या मुलाचा जलद गतीने तपास करून मुलाचा शोध घेण्यात यशस्वी झाले. त्यामुळे डॉक्टर सीद यांच्या मुलाला सुखरूप परत पोहोचविण्यात पंढरपूर पोलिसांचा महत्त्वाचा वाटा नक्कीच आहे. त्यामुळे पंढरपूर पोलिसांना याचे नक्कीच बक्षीस मिळून शाबासकी मिळेल अशी अपेक्षा वरिष्ठांकडून होती, पण तसे झाले नसून या प्रकरणी केवळ LCBला या पथकाचा रेवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. वास्तविक पंढरपूर पोलिसांना याबाबत पाठीवर शाबासकीची थाप आणि सन्मान मिळणे गरजेचे होते, ज्यामुळे पोलिसांचे काम करण्याच्या प्रेरणा वाढल्या असत्या. वास्तविक LCB सोबत यांनाही असा रेवॉर्ड दिले नसल्याने वरिष्ठांकडून भेदभावाची भावना असल्याचे जाणवत आहे.
लग्न असो वाढदिवस, सर्व कार्यक्रमांसाठी निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम. धार्मिक कार्यक्रम, मुंज, डोहाळे जेवण व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी भव्य स्वतंत्र हॉल, तसेच स्वतंत्र भोजन कक्ष, त्यामध्ये स्वतंत्र किचनची व्यवस्था. आश्रमाचा शांत, विस्तीर्ण व निसर्गरम्य परिसर, स्वतंत्र पार्किंगचीही व्यवस्था, तसेच 24 तास वीज व पाणी, जनरेटरचीही सोय, पिण्यासाठी मिनरल वॉटरची सोय, यात्रेकरूंसाठी राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, तसेच 66 प्रशस्त रूम्स व AC रूम्सही उपलब्ध. भाविकांचे आकर्षण असलेली सर्वात मोठी पांडुरंगाची मूर्तीही आमच्याच आश्रमामध्ये आहे. तर मग आपल्या कार्यक्रमासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम, अहिल्या चौक, विठ्ठल पेट्रोल पंपाजवळ, टेंभुर्णी रोड, भटुंबरे, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.